नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पावसाळा आला की सर्दी खोकल्याचा त्रास अनेकांना होतो. बदलत्या हवामानामुळेही सर्दी खोकल्याचा त्रास होतो. सर्दी खोकला झाला की आपण डॉक्टरकडे जातो, गरज असल्यास सांगितलेल्या टेस्टही करतो. टेस्टचे रिपोर्ट चांगले आले तरीही खूप दिवस सर्दी छातीत जमूनच राहते, खोकला येतच राहतो. अशावेळी अनेक घरगुती उपाय आपण करायला लागतो. अशाच काही घरगुती उपायांबद्दल आज आपण येथे बोलणार आहोत, जे खूप दिवस जमून राहिलेल्या सर्दीवर आणि खोकल्यावर उपयोगी पडतील. अर्धा नारळ किसून घ्यायचा आणि त्यात गूळ घालायचा. जसं मोदकाला सारण बनवतो ना, अगदी तसंच सारण बनवायचं, पण थोडा गूळ जरा जास्त घालायचा. मग चांगलं ते गरम करून घ्यायचं. गूळ आणि खोबरं हे उष्ण आहे, त्यामुळे ते सर्दी निघून जाण्यासाठी मदत करतात. रात्री झोपताना जसं जेवण खातो ना, तसं गरम गरम अर्धी वाटी हे सारण खायचं. त्यावर पाणी वगैरे प्यायचं नाही. एक दोन दिवस करून बघा, जर बरं वाटलं तर अजून दोन दिवस करून बघा. हे खाल्ल्यामुळे छातीत अडकलेला कफ निघून जातो आणि खोकलाही बरा होतो. दुसरा उपायही अतिशय भन्नाट आहे. अननसाच्या फोडी करतो ना, त्यावरती साखर घालून ठेवायची आणि रात्री झोपण्याआधी दोन तीन फोडी खायच्या. अननस छातीतील अडकलेला कफ विरघळवतो आणि सर्दी निघून जाण्यास मदत करतो. कफ झालेला असतो आणि खोकलाही येत असतो, त्यामुळे आपण अस्वस्थ झालेलो असतो. त्यामुळे तोंडामध्ये खडीसाखरेचा एक तुकडा तोंडात घेऊन चघळत राहिल्यास कफ विरघळतो. आलेपाक ही सर्दीवर अत्यंत रामबाण उपाय आहे. पहिला आलेपाक आपल्याला जागोजागी मिळायचा, पण आता हा दुर्मिळ झालेला आहे. सर्दी खोकला असताना आलेपाक खाल्ल्यास सर्दी खोकला दूर करण्यास आपल्याला हा मदत करतो. आपला किचन म्हणजे खजिना आहे. त्यातले प्रत्येक मसाले कुठल्या ना कुठल्या व्याधीवरती उपयोगी पडतात. फक्त आपल्याला ते माहिती असणं गरजेचं आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.